नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वडर नावाचा इंजिनियर पंचायत समितीचं तेथे गेली 6 वर्षे काम करत होता आणि अचानक त्याचं नदीमध्ये उडी मारून मृत्यू झाल्याची बातमी कळली. ही घटना अतिशय दुःखद घटना आहे. अवधूत वडर हा बापाचा एकुलता एक मुलगा होता. त्यामुळं त्याच्या मयत झाल्यामुळं त्यांच्या आईवडील अतिशय दुःख झालेलं आहे आणि ह्या दुःखामध्ये पंचायत समितीचा कुठलाही कर्मचारी सांत्वनपर कुठं भेटायला गेला नाही, कुठलं त्याचा निषेध नाही किंवा त्याच्यावर कुठले आंदोलन केलं नाही आणि कधी पंचायत समिती बंद करण्याचा प्रयत्न केला नाही. याचं कारण असं आहे की ह्या पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यावर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या स्थानिक नेत्याचा दबाव असल्यामुळं इथले कर्मचारीसुद्धा सगळे भीतीपोटी आहेत. याच्यापूर्वीचा सुद्धा इतिहास असा आहे, ते गव्हाणे, मडके बिडिओ आणि कंत्राटी कर्मचारी अशाच बोगस बिलामुळं त्यांना जेलचा रस्ता खावा लागलेला आहे आणि पैसे खाणारे पुढारी लोक झाले त्यावेळचे आणि त्रास मात्र त्या अधिकाऱ्यांना झाला आणि तो अधिकारी आम्हाला कर्मचाऱ्याला होऊ नये म्हणून हे कर्मचारी कुणी पुढे होऊन सांगायला तयार नाही. त्यामुळं ह्याच्यामागे एक प्रचंड दहशत आहे आणि 2024-25मध्ये जी कामं झाली त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. काम न करतासुद्धा काही बिलं ह्याच्याकडून लिहून घेतल्यामुळं ते टेन्शन आणखीन काही बोगस बिलं लिहावीत म्हणून त्या वडरवर टेन्शन आल्यामुळं त्याची मानसिक संतुलन बिघडलं आणि त्याला कुणाचाही आधार नसल्यामुळे पंचायत समितीमध्ये किंवा बाहेरच्याही तालुक्याच्या पुढाऱ्याचा कुणाला न भेटल्यामुळं तो निराधार झाल्यामुळं त्याने हे आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलण्याची शक्यता आहे. तरी परंतु त्याच्या आईचं, त्याच्या बहिणीचं असं मत आहे की हे जे झालेलं आहे हा घातपाताचा प्रकार आहे आणि आमचा वडर जो आहे इंजिनियर तो अतिशय सारस आणि गरीब माणूस आहे. आम्हीसुद्धा इथे चौकशी केल्यानंतर तो अतिशय सज्जन असा इंजिनियर होता असं लोकांमधून आलेलं आहे. त्यामुळे एखाद्या सज्जन मुलगा आईवडिलाला एकुलता एक असणारा, त्या आईवडिलाचं एक क्षेत्र हरवलं गेले आणि तो माणूस आज मृत्यूदंड म्हणजे मृत्यूच्या छायेखाली गेले. त्याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. ती चौकशी करत असताना आदल्या दिवशी त्याची आई इथे येऊन पंचायत समितीमध्ये गोंधळ घालून त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाबद्दल वाचा फोडून गेली. ते त्याच्यावरही त्यांनी BDO वगैरे काय केले नाहीत आणि आज डेप्युटी माणूस गेली 4 दिवस रजेवर आहे आणि त्यामुळं ह्याच्यामागं फार मोठं षडयंत्र असल्याचं निश्चितपणे दिसते. त्यामुळं त्याच्या आईचं जे फुटेज आहेत ते पहिल्यांदा जप्त करावेत आणि हे सुनील पवार आमदारचं PA आणि जो कोण असतील त्यांचे कर्मचारी, आमदार वगैरे यांचे सगळ्याचे CDR record तपासावेत आणि तपासाला गती द्यावी आणि ह्या सगळ्यांच्यावर ज्यांनी ज्यांनी त्यांची आई बहीण नावं घेतात त्या सगळ्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि मग चौकशीला सुरू झाले पाहिजे. आज गेली 4-5 दिवस झाले पोलीस स्टेशनकडून गुन्हा दाखल करण्यासाठी हायरे केली जाते किंवा मुद्दामहून गुन्हा दाखल न करता टाइमपास करण्याचं काम पोलीसकडून चालू आहे. त्यामुळे आमची SPला विनंती आहे, दुधगे साहेब का नाही, घुगे साहेबांना विनंती आहे, तुम्ही स्वतः याच्यात लक्ष घालून ताबडतोब गुन्हा दाखल करावा आणि चौकशी एका चांगल्या अधिकाऱ्याकडून करावी.
घुगे.
निश्चितपणे सत्य ते बाहेर येईल आणि एका मुलाला म्हणजे OBCमधल्या मुलाला न्याय दिल्यासारखं होईल. आज OBC नेतृत्व करणारी माणसं आज त्याच्या विरोधात बोलतात, हे खरं म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
इस्लामपूर येथे अवधूत वडार यांच्या घरी मी भेट दिलो. त्या ठिकाणी त्यांची मातोश्री, त्यांची सख्खी बहीण आणि त्यांचे चुलते तिघांशी माझं चर्चा झाला. त्यांचे बहिणीचं अशा आरोप समोर आला की आमचं अवधूतचं नैसर्गिक मृत्यू झालेला नाही, नदीमध्ये पाणी वाहत्या दिशा सोडून उलट्या दिशा 60 मीटर अंतरावर तिथं प्रेत पडलेला होता, कारण भावाचा नैसर्गिक मृत्यू नाही. आणि आज अखेर जतचे एकही पंचायत समिती, जिल्हा परिषदची कुठलीही संघटना, कर्मचारी आमच्या घरी एवढं दुर्दैवी घटना झाली आहे. आमच्या एकाच एक भाऊ होता आणि अत्यंत स्वच्छ आणि चारित्र्यवान असताना कुठलंही कर्मचारी आलेलं नाही. हे कुणाच्या दबावपोटी काम करतात? आणि 3-4 दिवस झाला आम्ही गुन्हा दाखल करायला, आम्ही FIR करायला आम्ही जातो तर आमचं FIR टाळाटाळ करून नैसर्गिक मृत्यू आहे, PM report येऊ दे, टाळाटाळ करतात. पोलीस यंत्रणा आम्हाला मदत करत नाही, असं त्यांचे आईचे आणि बहिणीचा आरोप आहे. आणि त्यांचं एक दुसरा मुद्दा असा आहे की 8 दिवसापूर्वी त्यांच्या भावाला इथल्या एका व्यक्तीने, सुनील पवार नावाच्या व्यक्तीने आमदारच्या ऑफिसवर नेलं आणि मारहाण करण्याची धमकी दिली आणि बिलं काढण्यासाठी ते बिलं बनाळी गटातील मुर्मीकरणाचे 1 कोटी आणि पेविंग ब्लॉकाचे 75 लाख, कॉन्क्रिटीकरणाचे 63 लाख, बांधकामचे 48 लाख असे 3 कोटीहून अधिक रुपयाचे बिलं काढण्यासाठी ते पुरावा आहेत. आणि त्यांचे अवधूत वडार या शाखा अभियंत्याचे आईनी पंचायत समितीमध्ये येऊन 8-10 दिवसापूर्वी मृत्यूच्या आधीसुद्धा येऊन या ठिकाणी येऊन गेलेले त्यांच्याकडे पुरावे आहेत. ते CCTV साहेब मगाशी म्हटले की जप्त केलं तर ते सगळं पुरावा येतील. आणि माझं एक दुसरं विनंती आहे आपल्या माध्यमातून, जतची बदनामी या वर्षभरात एवढं होतं आहे की या ठिकाणी कुठलंही कर्मचारी यायला तयार नाही, कुठलंही काम व्हायला तयार नाही, काही नाही. आणि आमदारचं काही संबंध नसताना आज आमदार स्वतः सुमोटो आज बाईट देतात की आज आम्ही सभापती म्हणून काम केलं जिल्हा परिषदमध्ये, साहेबांनी 5 वर्ष आमदार म्हणून काम केलं आहे, आमच्या कोणाचं नावावर तक्रार किंवा ते कोणा नातेवाईक कोणी तक्रार करत नाही. आमदार गोपीचंद आणि या सुनील पवारचंच नावानं का त्यांच्या बहीण आणि मातोश्री तक्रार करतात ह्याची सखोल.
ते वन विभागाचे सगळे.
आणि वन विभागाचे 18 कामं, 14 कामं ते आटपाडीचे कॉन्ट्रॅक्टर करतात. या ठिकाणी अनस्किल्ड लोक आहेत सगळे आटपाडीचे कामं. इथले लोकल लोकांच्या नावावर, उदाहरणार्थ किशोर निकमच्या नावावर कित्येक कामं आहेत, असे अनेक लोकांच्या नावावर कामं घेऊन अनस्किल्ड लोक काम करतात. एकाने एक जत तालुक्यामध्ये भ्रष्टाचार, गुंडगिरी, दबाव असे सगळे प्रवृत्तीचे काम सुरू होत आहे. जतची बदनामी पूर्ण महाराष्ट्रामध्ये या आमदारच्या माध्यमातून होत आहे असं माझा आमचा आरोप आहे. जे कुटुंबाला न्याय नाही मिळाला, गुन्हा दाखल नाही झाले, आम्ही साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय किंवा आम्ही इथं पूर्णपणे त्या कुटुंबाला न्याय देण्यापर्यंत, न्याय मिळेपर्यंत आम्ही संघर्ष करणार, आंदोलन करणार आणि काय न्यायालयीन बाबसुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहे त्या कुटुंबाला मदतीसाठी आणि त्या कुटुंबाला पूर्णपणे आधार देऊन आणि जतमध्ये कुठल्याही कर्मचाऱ्याला निर्भीडपणे इथून पुढं काम करावं असं इथं परिस्थिती इथं निर्माण होईपर्यंत साहेबांनी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.